नमस्कार शेतकरी मित्रांनो, Yuva Shetkari या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजचा जो व्हिडिओ आहे तो कांदा बीजोत्पन्नावरती आपण बनवत आहोत की कांदा बीजोत्पन्नामध्ये कोणत्या गोष्टी गरजेच्या आहे, ज्या गोष्टी मॅनेज करून आपण जास्तीत जास्त बियांचं अंकुरण करू शकतो आणि जास्तीत जास्त बीजोत्पादन घेऊ शकतो. त्यामुळे पुढे आपल्याला लागवडीसाठी याचा फायदा होईल. प्रत्येक डोंगरा डेंगळ्याच्या प्रत्येक कणाकणात आपलं बी तयार झालं पाहिजे, यासाठी कुठल्या गोष्टींची काळजी आपण घेऊ शकतो हेच आजच्या ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पहिली गोष्ट इथे येते परागीकरण आणि विलगीकरण. आता या गोष्टींमध्ये काय फरक आहे, तर परागीकरणासाठी मधमाशांची गरज असते, तर विलगीकरणासाठी आपल्या डोक्याची गरज असते. म्हणजे कांद्यांची जी निवड आहे ती योग्य पद्धतीनं आपण कशा प्रकारे केली पाहिजे. तर आता यासाठी दोन चार गोष्टी मी सांगतो. योग्य कांदा बियाण्यासाठी कुठला असतो, तर ज्याची साईज किंवा ज्याचं वजन पन्नास ते ऐंशी ग्रॅम इतकं भरतं तो योग्य मानला जातो, कारण तो जो आहे तो आपण प्रौढ समजतो. यापेक्षा छोट्या आकाराचा कांदा म्हणजे यांसारखा कांदा जर आपण निवडला तर हा छोटा मानला जातो, कारण याचं जे वजन आहे ते तीस ते पस्तीस ग्रॅम इतकंच असेल. आणि याचं जे म्हणजे याची जी हा कांदा याला आपण प्रौढ असं समजत नाही, याचं जे वय आहे ते आपण कमी समजतो किंवा याची जी परागीकरणाची जी शक्यता आहे ती कमी असते, म्हणून याची लागवड आपण इथं करत नाही. यासाठी आपण मध्यम कांद्याची निवड करतो, ज्याचं वजन साधारणतः साठ ते नव्वद ग्रॅम इतकं भरलं पाहिजे. म्हणजे काय होतं की योग्य कांदेही आपले योग्य प्रमाणात बसतात. यासाठी वजनाची जी लिमिटेड लिमिटेशन आहेत तीही आपली इथं पार होत नाही. यासाठी दोन गोष्टी मी सांगतो. जर तुम्ही एकशे दहा एकशे वीस ग्रॅमचा मोठा कांद्याची निवड केली आणि याऐवजी जर किंवा याच्याच अपोज मध्ये साठ ते सत्तर ग्रॅम इतक्या कांद्याची निवड केली तर फरक काय पडणार आहे एका कांद्यामागे, म्हणजे तुम्ही जर सत्तर ऐंशी ग्रॅमचा कांदा तुम्ही कांदा बीजोत्पादनासाठी वापरला तर एकरी याचं जे प्रमाण आहे ते आठ ते दहा क्विंटल इतकं लागणार आहे. मग जर इथं एकशे दहा एकशे वीस ग्रॅमचा कांदा निवडला तर तेच बारा ते तेरा क्विंटलवर जाणार आहे. म्हणजे जर सरळ भाषेत बघायला गेलो तर तीन क्विंटलचा फरक पडतो. मग तीन क्विंटलचा फरक म्हणजे हा फरक इतका होतो, आजच्या बाजारभावानुसार हा फरक सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल सहा हजार सहाशे रुपये एका एकरसाठी पडतो. हाच एकरचा जो खर्च आहे तो तुम्ही वाचवला तर नक्कीच तुमचा जो परा म्हणजे जो अदर कॉस्ट आहे कांदा बीजोत्पन्नासाठी लागणारा तो इथं नक्कीच वाचू शकतो. मग ह्या गोष्टीची काळजी शेतकऱ्याने घ्यायची आहे आणि योग्य साईजचा योग्य कांदा आपल्याला इथं निवड करायची आहे, जेणेकरून योग्य उत्पन्न घेण्यासाठी आपल्याला मदत होते. आणखी दोन गोष्टी इथं असतात. जर एकशे वीस एकशे दहा एकशे दहा एकशे वीस ग्रॅमचा कांदा तुम्ही घेतला तर त्याच्यामध्ये कांद्याचा जो केंद्रबिंदू आहे तो दोन असण्याची जास्त शक्यता असते. त्याच्याऐवजी जर साठ सत्तर ग्रॅमचा कांदा घेतला तर तिथं केंद्रबिंदू जो आहे तो एक असण्याची दाट शक्यता असते. म्हणजे योग्य कांदा जो कांदा बीजोत्पन्नासाठी घेतला पाहिजे तो कांदा हा साठ ते नव्वद ग्रॅम यांमध्येच असला पाहिजे, जेणेकरून चांगलं उत्पन्न तुम्हाला घेण्यामध्ये तुमची मदत होईल.
कांदा निवडताना एक काळजी शेतकऱ्याला घ्यायची, जर कांद्याचा सेंटर एक पाहून घेतला किंवा दोन पाहून घेतला, आता याच्यात फरक काय पडतो, जो एक केंद्री कांदा असतो यामध्ये फुटवा जरी कमी झाला दुकेंद्री कांद्यापेक्षा, म्हणजे दोन केंद्र कांद्याचे असतात यामध्ये पुढे दुभळक्यांचं प्रमाण जे आहे आपल्या शेतामध्ये वाढत जातं. मग यासाठी दोन केंद्री असणारा कांदा आपल्याला टाळायचा आहे आणि एककेंद्री कांद्याची निवड आपल्याला कांदा बीजोत्पन्नासाठी करायचा आहे. हा विलगीकरणाचा पार्ट झाला. यानंतर जे परागीकरण आहे त्या परागीकरणासाठी नक्कीच मधमाशी खूप गरजेची आहे. आपल्याकडे असं बोललं जातं की जेव्हा मधमाशी जगातून नष्ट होईल त्यावेळेस कुठलंही पीक आपल्या देशामध्ये किंवा या जगामध्ये अस्तित्वात असणार नाही. ही गोष्ट किती खरी किती खोटं ही गोष्ट बघण्यापेक्षा एक गोष्ट मला खूप महत्त्वाची वाटते, ती गोष्ट म्हणजे की कांदा बीजोत्पन्नासाठी परागीकरणासाठी मधमाशांचं महत्त्व खूप मोठं आहे. मग या जेव्हा आपण कांदा बीजोत्पन्नासाठी त्याची लागवड करतो त्याच वेळेस मोरी असेल किंवा झेंडू असेल, ज्वारी असेल, सूर्यफूल असेल यांसारख्या पिकांची लागवड तुम्ही आजूबाजूला करू शकतात. हे केल्यामुळे नक्कीच आपल्या पिकाकडे मधमाशांचा जो वावर आहे तो वाढणार आहे आणि त्यामुळे नक्कीच आपल्या पिकाला याचा फायदा आपल्याला बघायला भेटणार आहे. न्यूट्रिशन मॅनेजमेंट करताना एन पी के ची आपल्या पिकाला गरज असते. सुरुवातीला जर सुपर डो म्हणजे सुरुवातीला जर बेसल डोसचा वापर आपण करणार असला यामध्ये चौदा पस्तीस चौदा जी खाद येते या खादीचा वापर तुम्ही एकरी पन्नास किलो करू शकतात. यारामिला कॉम्प्लेक्स यासोबत पंचवीस किलो घेऊ शकतात. आणि I C एलचं जे नवीन ग्रेड येत आहे पॉलिसल्फेट म्हणून, ज्याच्यामध्ये मॅग्नेशियम, कॅल्शियम आणि सल्फर येतं, तर हे तुम्ही इथं वापरू शकता दहा ते पंचवीस किलो यांमध्ये एकरी. आणि यांचा वापर तुम्ही जर आपल्या पिकासाठी केला तर नक्कीच याचा फायदा आपल्याला होईल. दुसरा डोस टाकताना दहा सव्वीस सव्वीस आणि सोबत एम ओ पी जर वापरलं तर याचाही फायदा आपल्या पिकाला बघून बघायला भेटेल. आणि पुढे गेल्यानंतर फ्लॉवरिंग पुढे गेल्यानंतर नक्कीच फ्लॉवरिंगमध्ये आपल्या पिकाला बॉरॉनची आवश्यकता असते, कॅल्शियमची आवश्यकता असते. कॅल्शियम बॉरॉनचे दोन स्प्रे फुलोऱ्यात फुलोऱ्यामध्ये येण्याआधी म्हणजे जेव्हा आपलं डोंगळे उमलतात म्हणजे जेव्हा आपले डोंगळे उमलतात तेव्हा कॅल्शियम बॉरॉनचा एक दोन स्प्रे झाला तर नक्कीच याचा फायदा आपल्याला बघायला भेटू शकतो. या पद्धतीने नियोजन करा, योग्य नियोजन केलं तर योग्य उत्पन्न आपल्याला होणार आहे. आणि बाकी गोष्टी कांदा बीजोत्पन्नामध्ये कशा पद्धतीने हाताळल्या पाहिजे यावरही आपण विशिष्ट पद्धतीने चर्चा करूया आणि नक्कीच चांगलं चांगलं बीजोत्पन्न घेण्याचा प्रयत्न करूया. Stay tuned.